किरण, काय झालं आता?
काय झालं म्हणजे तुम्हाला नाही माहिती काय झालं?
अगं मग ते चिडून काय होणार आहे?
अहो काय होणार म्हणजे रोज उठसूट कुणीतरी घरी येतंय आणि आज पण येणार आहेत. मला वैताग आलाय सगळ्यांचे धुनी धुता धुता. तुम्हाला सवय असेल, मला नाही सवय ती.
हे बघ, आपलं घर शहराच्या मेन ठिकाणी आहे, त्यामुळे गावातल्या लोकांची काही कामं निघली की ते येणारच ना आपल्याकडं, त्यात वाईट काय?
अहो एखाद्या वेळेस येणं ठीक आहे ना, पण आपलं असं असतं महिन्यातून एखाद्या वेळेस कुणीतरी येत नाही, रोजच कुणी ना कुणी ये. मला वैताग आलाय, याचा स्वयंपाक कर, याचा पाहुणचार कर, नको नको झालंय मला. रोज उठून तेच तेच तेच. माझं काय आहे का नाही लाईफ मला?
आता ते काय फिरायला येतात का? कोणाचं दवाखान्याचं काम असतंय, कोणाचं ऍडमिशनचं काम असतंय, कोणाचं महत्वाचं काय एखादा व्यवहार असतोय म्हणून येतात ना.
मग मी हॉटेल चालू केलंय का इथं या आणि रात्रीच्या स्टे साठी माझ्याकडे थांबा किंवा या मी दुपारचा पाहुणचार करते? अहो मी का करू? आपण गावाकडे राहत होतो, तिकडं तुम्ही तेच करत होते. म्हणलं इथं आल्यानंतर थोडाफार बदल होईल तुमच्यात, पण ते पण नाही. इथं येऊन तुम्ही तेच चालू केलंय.
मग आता त्या लोकांना काय सांगू, येऊ नका?
तर तुमचं तुम्ही बघा, पण मला नाही सहन होते रोज उठसूट कुणीतरी आपल्या दारात.
अगं गरजू आडली नडलेली लोक आहेत ती, ती काय हाऊस म्हणून नाही येत आपल्याकडं.
तुम्ही आहे ना तेच बघा, सगळे गरजू आडले नडलेले ना तेच बघा. इथून मागाही तुम्ही तेच केलंय आणि आताही तुम्ही तेच करा, याच्यामुळे आपलं कल्याण चाललंय.
बरं हे बघ, इथून पुढे येतील का नाही ते नाही माहिती, मी सांगतो बाबा नका येऊ म्हणून, पण आजच्या दिवस जे येणार आहेत त्यांना तरी काय बोलू नको तू.
तुमचं तुम्ही बघा, मला काही सांगूच नका. मी त्यांचा पाहुणचारही नाही करणार आणि काहीच नाही. तुम्हाला करता आलं तर करा, नाही तर करूही नका. मला आले तर आवाज सुद्धा देऊ नका, माझी इच्छाच नाहीये.
किरण,
काय
पाहुणे आलेत.
मग काय करू मी? पाहुणचार माझ्याच्याने होणार नाही. मी तुम्हाला मगाशी स्पष्ट सांगितलं ना.
अगं 2च तासाचा प्रश्न आहे, 2 तासात त्यांचा नंबर लावलाय दवाखान्यात, मी जातील ते.
तिथं जागा नव्हती हॉस्पिटलमध्ये, तिथं बसायला जागा नसती का? 2 तास इकडे यायचं, 2 तास तिथं बसू शकतात. काय माहिती 1 तासातच नंबर आला मग.
दुखतंय त्यांचं, तिथं झोपता येणार आहे का?
मग काय करू मी? ते तुमचे पाहुणे आणि तुम्ही तुमचं बघा ना, मला कशाला त्याच्यामध्ये घेताय?
अगं निदान जेवण नाही, निदान चहा नाश्ता तरी कर त्यांच्यासाठी.
हे बघा, चहा मी ठेवलेला आहे, तुम्हाला देता आला तर तुम्ही तुमचा द्या, मी काय देणार नाही. माझ्याच्याने हे होणार नाही. मी मगाशी स्पष्ट सांगितलं होतं तुम्हाला.
नाही जमत आहे ना तुला काय? अगं 2 शब्द तरी नीट बोलशील, लोक आपल्या दारात आली आहेत.
मला नाही बोलायचं. तुम्हाला बोलता येते ना, तुम्ही बोला. एकाशी बोलले ना उद्या परत दुसरा येईल, दुसऱ्याशी बोलले ना परत तिसरा येईल, तेच ठेवते मी चालू.
म्हणजे ती लोक येऊनच द्यायची नाही ना आता?
ते तुमचं तुम्ही बघा, एवढे घरात वाद होता ते मी स्पष्ट बोलायची गरज नाही, तुम्हाला कळलं पाहिजे ते.
ठीक आहे चालते, आजपासून आहे ना त्या लोकांना सांगतो येऊ नका म्हणून. चल एकदा तूच सांग तुझ्या तोंडाने, ये बघायचं तुला कोण पाहुणे आहेत. चल ये. हे बघ, हा तुझा भाऊ आणि ही तुझीच मावशी मोठ्या आशेने आले होते. आपली बहीण शहरात राहिलाय, दवाखाना किती जरी लांब असला ना तरी तिचा आधार आहे आपल्याला. काही अडलं नडलं तर मदत करल, पण तू दारात आलेल्या पाहुण्याशी कधी असं बोलायचं नसतं, एवढं सुद्धा शिकवलं नाही का तुला? काय रे अक्षय?
काय नाही दाजी, जाऊ द्या. काय नाही ताई, चुकी झाली माझी, मी तुझ्या घरी येऊन आणि मला वाटलं नव्हतं की माझ्या ताईचे असे विचार आहेत. काय नाही, आता मावशी सिटी स्कॅन झालं का जाणारच आहे. वाटलं तर आत्ताच निघतो. नको चिडचिड करून भांडण नका होऊन देऊ आमच्यामुळे.
अरे नाही दादा, तसं नाही रे, चुकलं. अहो चुकलं माझं.
काय चुकलं? निदान ही जाणीव तरी ठेव की देवाने आपल्याला सगळं काय दिलंय, आपला हात देणाऱ्यांच्यात ठेवलाय, हे लक्षात येऊ दे जरा तुझ्या.
आणि हे पुण्य कोणाला बी लाभत नसतं, तुमच्या घरात आहे. तर जाऊ दे दाजी, काय नाही काळजी करू. मला राग नाही आला बोलण्याचा, पण इथून पुढं परत कधी नाही येणार.
अक्षय, परत काय काम निघलं ना शहरात, हॉटेलवरती भाडं देऊन राहा, पण बहिणीच्या दारात येऊ नको.
अहो
माणसं सांभाळायची लायकी नाही तिची.
असं नका ना म्हणू, चुकलं माझं दादा, ऐकणार आहे मी, परत नाही करणार. मावशी ऐक ना तू, तुला बरं नाही ना, ऐकणार आहे दादा.
नाही काय नाही. चल मावशी, नंबर लागला असेल दाजी.
चला येतो सोडून तुम्हाला मी.
येतो.
अहो ऐका ना, थांबा. अक्षय दादा, अरे ऐक ना.
आता झालं काय ते तरी सांगशील का मला?
काय सांगायचं तुम्हाला नाही माहिती काय झालंय ते?
काय?
तुम्हाला सांगितलं होतं ना बाहेरचं मला कुणी नकोय पार्टीला, मग का तो तुमचा ड्रायव्हर आला?
अगं आता तो त्याच्या ड्युटीवर होता, त्याची मुलगी सोबत होती, म्हणून दोघं आले तर काय बिघडतंय?
अहो काय बिघडतं म्हणजे, तुम्हाला माहिती आहे पार्टीला माझे सगळे फ्रेंड्स आले होते, आपण घरच्यांना तरी कुणाला सांगितलं का? नाही सांगितलं ना. मग हा ड्रायव्हर कोण लावून गेला हा येणारा? मला माहिती नाही, मी आधीच सांगितलं होतं मला बाहेरचं कुणी नकोय, त्याच्यात तो आला, मला किती ऑकवर्ड फील झालं तुम्हाला काय माहिती. त्याला तुम्ही ना पहिलं कामावरून काढून टाका, बास झालं त्याचं. लास्ट टाइम त्यांनी तसंच केलं होतं, आताही तसंच झालंय. त्याला तुम्ही काढून टाका जॉबवरून, मला बाकी माहिती नाही.
नाही, मला पण आवडलेलं नाहीये ते, पण मी त्याला बोलणार आहे आता ऑफिसमध्ये आल्यावर, पण म्हणून कामावरून लगेच काढायचं मला नाही बरोबर वाटत.
मग अहो मग जर तुम्ही आत्ता नाही ना हे केलं तो पुढच्या वेळेस परत येईल, तो म्हणून काय करणार आहे, बोलतील फक्त, परत आहे तसं आहे, मग दरवेळेस त्याला मोकळीक भेटेल असं करायला.
मी एक काम करतो, ऑफिसमध्ये जातो, त्याला बोलून घेतो आणि त्याला चांगला खडसावून सांगतो, हे असली जर तुझी थेरं असतील तर परत कामावर येऊ नको म्हणून.
हा ठीक आहे, बोलून.
खुशाल आला तो आला तो, आणि त्याची ती बारकी मुलगी पण घेऊन आलाय.
मग त्यांचा लुक कसा होता हो, सगळे वेल एज्युकेटेड, सगळ्यांचा लुक कसा, ते कसे आलेत पार्टीला, किती मोठे मोठे लोक होते, ते नाही बरोबर दिसलं.
अरे
ते तुम्ही बोलून त्या ड्रायव्हरला क्लिअर करा तसं.
नाही, मला पण ते पटलेलं नाहीये. मी आजच त्याची गाठ घेतो ऑफिसमध्ये, बोलून घेतो त्याला, आणि जमत असेल तर ठीक, नाही तर काढून टाकू आपण त्याला सरळ.
हा बघा बोलून घ्या. हा ठीक आहे,
येतो मी.
हो.
बाळा, काल पार्टीत जेवण मस्त होतं ना?
हा.
<laughs> बरं हे बघ, इथंच थांब, मला जरा साहेबांनी बोलवलं, मी आलो लगेच जाऊ ना. साहेब बोलवलं होतं?
हा, बोलवलं होतं.
काय काम होतं? कुठं जायचंय का?
जायचंय, पण मला नाही, तुलाच.
काय झालं साहेब?
काल रात्री का आला होता तू घरी?
अहो त्या गाडीची चावी द्यायला आलतो.
मग चावी देऊन निघून गेलता?
नाही, थांबलो होतो.
कशासाठी? तुला माहितीये किती गोंधळ झालाय त्याच्यामुळं? माझी बायको सकाळ सकाळ ओरडत होती, म्हणली गरज काय होती, एवढी मोठी लोक आली होती, त्यामध्ये मध्ये तुमचा ड्रायव्हर करत होता, काय गरज होती रे तुला ती द्यायची?
नाही साहेब, मी साईडला थांबलो होतो, कोणाला दिसणार नाही असं.
आणि ती मुलगी नव्हती आणली तुझी? काय रे, फुकटचं भेटलं म्हणून कुठेही शिरणार का तुम्ही लोक? बरं आले तर आले, पण थोडा वेळ वाट बघायची ना, पाहुणे आहेत तिथं, काय कळतं का तुला? काय इज्जत घालवतो माझी.
तसं नाही साहेब, मी मुलीसाठीच आलतो माझ्या.
मुलीसाठी?
हो, बरेच दिवस झाले ती म्हणत होती कुठेतरी फिरायला जाऊन येतं, जेवण करू काहीतरी चांगलं, खाल्लं नव्हतं तिने कधी आणि अशी पार्टी बघितली नव्हती कधी, म्हणून तिला घेऊन आलतो.
हा, त्यामुळेच 2-3 वेळा तू दिसला होता मला जाताना घरापुढून, तेच बघत होता काय? झालं ते झालं, परत असली चूक करू नको काय?
नाही साहेब.
आणि परत पुढच्या वेळी सांगत नाही बसणार, डायरेक्ट कामावरून काढून टाकल.
नाही साहेब, इथून पुढे नाही होणार अशी चूक कधीच.
ठीक आहे, जा.
चल बाळा, तुला शाळेत सोडतो.
पप्पा.
हा
थांबा, मी 1 मिनिटात आलो.
अगं
अंकल, thank you.
कशाबद्दल?
तुम्ही काल आम्हाला पार्टी दिली त्याबद्दल.
ठीक आहे.
अंकल, हे घ्या.
काय?
तुम्ही काल आम्हाला खाऊ दिला म्हणून आज मी तुमच्यासाठी खाऊ आणला.
ठीक आहे, thank you.
Uncle, आमच्या स्कूलमध्ये सांगतात, जो दुसऱ्याला देतो तो देव व जो स्वतःला राखून ठेवतो तो राक्षस. तुम्ही आम्हाला खाऊ दिला याचा अर्थ तुम्ही नक्कीच देव असणार.
असेल, मला नाही माहिती. पण मला एक सांग, पुढच्या महिन्यात आमच्या घरी परत पार्टी आहे. आमच्या घरी जेव्हा पार्टी असेल तू येशील ना नक्की?
हो.
तू जसा मला खाऊ दिला ना, मी पण तुला परत खाऊ दिला.
चालेल.
आणि हा, पप्पांना पण घेऊन यायचं तुझ्या. बाय.
अहो कुणी सांगितलं होतं एवढं वजन उचलायला तुम्हाला?
आता माझं कामच ते, हमाली म्हणल्यावर वजनच उचलायला लागतंय ना.
अहो हाय, पण शिरावर शिर भरली मग काय करायचं?
आता तिथं काय कोण सांगताना म्हणणार आहे का मला असं नको उचलून तसं नको?
आपली आपण काळजी घ्यायची न काय.
अरे या, काय झालं? कोण काय बोललं का?
काय झालं सोन्या?
सगळ्यांचे आई बाबा त्यांना फिरायला नेतात, तुम्हीच मला फिरायला नेत.
बर, फिरायला जायचंय? हो. जाऊ आपण थोड्या दिवसांनी.
मला आजच जायचं.
आजच जायचंय ना? चालतंय. तुझं आवरलं ना, आपण जरा वेळाने जाऊ फिरायला.
अहो, फिरायला काय जायचं, आधी ते बन्याल फाटले ते घ्या नवीन.
आता बन्यांचा आणि फिरण्याचा काय संबंध आहे?
मग नको तिकडे कशाला पैसे वायाला घालवता, फिरायला जायला थोडे पैसे लागतील.
आणि बन्यांचं काय करायचं? शर्टाच्या आतूनच असते ना, कोण बघणार आहे का?
अहो आतून असतं पण घरात असतं ना तसं. कशाला तिकडे उगाच पैसे घालवायचे, जाऊ ना आपण नंतर फिरायला.
बरं, आपण नंतर जाऊ हं?
मला आजच जायचं.
बरं जा, आवर तुझं, मग जाऊ आपण.
लगेच कशाला हा म्हणजे तुमचा लाड आहे.
मग कुठला लाड करणार आहे आपण? परिस्थिती तर माहिती ना तुला आपली. अगं काय नाही, पोरगी नुसती फिरायला नाही म्हणती, तेवढं तरी करून तिच्यासाठी.
अहो हा, पण आता कसं नेणार तुम्ही, पगार पण नाही झाला तुमचा.
माझ्याकडे आहे 101 रुपये, तुझ्याकडे असले तर दे, तुला उद्या देतो माघारी, उद्याच पगार होईल.
माझ्याकडं आहेत 100 रुपये ठेवले होते, तिलाच काय लागल्यावर आणायला. धर.
आता उरकतो आणि जातो आम्ही दोघे. हा,
आणा, इकडं फिरून आणलं ना जवळच्या जवळ तरी ती खुश होईल मग.
फिरायला जाताना पण धाकधूक आहेच, पोरीने काय गापक्यात मागितलं मग काय करायचं?
जा आता बघा, आवरा लावलंय तिला नादी, तर मग या जाऊन ते हाताला जरा जपून जा.
हा चालतंय. ऐक, हे बन्यांचं बघू आता, आणि शर्टाच्या आत काय नाही होत. तुम्ही ये ना बाया काही काढत बसतात.
घ्यायची.
आता काय करायचं?
मला बाहुली घ्यायची.
बाहुली घ्यायची? बर, आपण आता फिरून झालं ना मग बाहुली घेऊ तुला, हा?
पप्पा मला येतं बसायचं.
तिथं बसायचे?
हा.
अगं आपली गाडी नाही, ओरडतील लोक.
मला बसायचं बसायचं.
बस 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 बस, चल. ज्यूस प्यायचा तुला?
नाही, माझं कुल्फीनेच पोट भरलं.
चल. बाळा, आपण दिवसभर फिरलो ना, तुला बाहुली घ्यायची होती ना?
हा.
हे बघ इथं दुकान आहे, चल बाहुली घेऊ तुला.
थांबा, तुम्ही पण मला पिशवी द्या, मी घेऊन येते माझ्या आवडीची बाहुली.
तू घेऊन येते?
हो.
मग मी इथंच थांबू का?
हो.
ठीक आहे, जा. या. कशी झाली मग ट्रिप?
मस्त. मस्त.
फिरली?
हो.
आईला आवाज दिला?
आई.
ए, अरे पाणी बिणी आण काहीतरी.
अरे वा, आलात?
हा.
वा वा, मग कसं झालं फिरणं आज?
खूप खूप फिरलो आम्ही.
वा वा, काय काय घेतलं?
काही नाही, थोडं खाऊ आणलंय.
अरे वा.
<laughs> आणि हिच्यासाठी <clears throat> बाहुली. असली कसली बाहुली भाऊ तुझी? हा, एवढीशी मोठी तरी आणायची ना.
अहो बाहुली नाही याच्यात.
मग काय बनेल?
बनियान आहे याच्यात.
बनेल कशासाठी आणलं तू?
आई, तू म्हणत होती ना बाबांसाठी नवीन बनेल घ्यायचा, त्या आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करतात, मग त्यांच्या गरजा कोण पूर्ण करणार? म्हणून मी बाहुली न घेता बाबांसाठी बनेल आणला.
म्हणजे माझ्यासाठी बनेल आणलं तू?
हो.
बाहुलीच्या पैशाचं?
हो.
अगं येडे, कधीतरी तुला घेऊन फिरायला गेलतो बाहेर, तुझ्यासाठी काहीतरी घ्यायचं, बाहुली घ्यायची, खेळणं घ्यायचं, ते सोडून तू माझ्यासाठी घेत बसली होय? हा,
आपली बाहुली लय हुशार झाली.
पण काही म्हणा, बापांच्या चटक्याची जाणीव ज्यांना असती का तीच पोरं आयुष्यात मोठी होतात बघ.
नक्की होत्यात, नक्की होत्यात ग.
आपली पोरगी आहे ना, काहीतरी मोठं करून दाखवणार बघ आयुष्यात.
आपल्याला लय नाव कमावणार आहे.
बरं चला, आमच्या बाहुलीसाठी गोड गोड दूध आणा आणि मला चहा ठेवा आता.
हा द्या पिशवी द्या तुमची.
ठीक आहे. आणि काय खावं ते पण घेऊन
हा
या. झाला का डबा?
हा डब्बा झालाय. अहो मी काय म्हणते, तेवढं घ्या ना मनावरती.
काय? कशाच?
अहो एसीच.
अच्छा, मला वाटलं पोट कमी करायचं.
तुम्ही हसण्यावर नेऊ नका, मी खरंच सिरियसली सांगते तुम्हाला. अहो थर्ड फ्लोअरला आपण, किती गरम होतोय, उभं सुद्धा राहू वाटत नाहीये.
फॅन आहे ना आपल्याला, फॅन खाली बस ना.
अहो काय ते फॅनची हवा आहे ती, एक एसी घ्यायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला सांगा बरं.
अगं पण वस्तू वाढतच चालल्या तुझ्या, एसी वगैरे ह्या काय चैनीच्या वस्तू घ्यायची गरज आहे?
अहो
आता गेल्या महिन्यात म्हणली गाडी घ्यायची नवीन, होती ना जुनी, तरी सुद्धा नवीन घेतली आपण, पैसे नसताना हप्त्यावर घेतली.
आपण जुनी विकली आणि मग नवीन घेतली, अशा नाही का दोन्ही ठेवल्या ना.
जुनी नवीची किंमत सारखी असते काय?
अहो पण मी काय सांगते, गरमी किती वाढलीये आणि घरात एक वस्तू येते ना, मग चांगली गोष्ट आहे. उलट थोडं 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 घेतलं पाहिजे संसारात.
अगं गाडी झाली चारचाकी आपली, ते झालं ना झालं की लगेच तुझं काय कुठं जम्मूला ट्रिपला जायचंय, त्याला खर्च झाला आपला, ट्रिप झाली, गाडी झाली, आणि आता थोडेच दिवस नाही जाते एसी घ्या. अगं पैसे काय झाडाला उगवतात का? थोडंफार सेव्हिंग नको? आडी नडीला लागणार नाही का उद्या आपल्याला?
अहो मग सेव्हिंग करूच की, सेव्हिंग करायला आयुष्य पडलंय. आत्ताच करायचं अन मला खरंच नाही हो गरमी बिरमी सहन होत आणि किचन मध्ये उभं राहून काम करायचं ना फार हे होतं.
गावाकडच्या घरी एसी होता का तुमच्या? हा.
मग तसंच राहायचं होतं का? म्हणजे मी जन्मले गरीब, मी मरते पण गरिबीतच आहे का नाही?
मला काय नाही, घ्यायचंय ना तुला, घेऊ आपण. पण एक वाक्य लक्षात ठेव, नको असलेल्या वस्तू घेत बसलं ना, हव्या असलेल्या विकायला लागतात एक दिवशी.
एवढा काय मोठा महागाचा नाहीये ना तो, एवढं तुम्ही मला त्याच्यावरती लेक्चर देताय.
चालतंय, घ्या, हप्त्यावर घेऊन टाकू. मला काय, तुला काळजी नसेल ना संसाराची, मलाही नाही. चालू दे उधळपट्टी, संध्याकाळी जाऊ आणि घेऊन टाकू तेवढा एसी. दुपारी बँकेतनं पैसे काढतो आणि बुकिंग करून येतो.
घरात कोणती वस्तू आणायची ना किरकिर होतीच. जाऊ दे, एसी तर येतोय ना. आई तू नको काळजी करू, मी बोलते यांच्याशी, करू आपण काहीतरी. हे आहे ते ना, नको काळजी करू. आणि तू हे आधी का नाही सांगितलं, एवढं लेट का सांगितलं ग?
अगं मला वाटलं होईल ऍडजस्ट, पण नाही झालं म्हणून आले बघ तुझ्याकडे.
अगं होईन, पण एवढं मी परकी आहे का गाई? हेच जर वेळेवर सांगितलं असतं तर काहीतरी आधीच झालं असतं ना, एवढं पार गळ्याशी आलं नसतं ना आपल्या.
किरण, काय ग इकडे येऊन बसली, बाहेर नाही कोणीच?
नाही, आई आली होती त्याच्यामुळं.
काय मामी अचानक आला?
हा काम होतं थोडं म्हणून आले. मला आता तुमच्या दोघांशिवाय कोण नाही, तुम्हाला सांगावं म्हणून आले मी.
काय बोला की मग, एवढं काय त्यात?
सांगितलं मी.
अगं बोल तरी लवकर.
अहो पप्पांचं बायपास करायचंय आणि अर्जंट आहे.
अगं मग करून टाका ना, कशाला शिल्लक ठेवताय ते? आजाराच्या बाबतीत त्यांना गाळ नाही राहावं माणसानी.
ते थोडं पैशाचं काम होतं.
म्हणजे?
अहो आईकडं पैसे मॅनेज नाही होते, कांद्याची पट्टी पण नाही आली, कारण पावसात कांदा भिजलाय, पट्टीच नाही आली, त्याच्यामुळं मग ती म्हणत होती थोडेफार होईन का.
आता माझ्याकडे कुठून पैसे?
काहीतरी बघा ना हो.
काहीतरी बघा काय नाही, आडीनडीला त्यांनी मदत मागितली हे काय चुकीचं नाहीये. उलट मी असतो तर मी सुद्धा मदत मागितली असती. पण आडीनडीला मदत करायला पैसा शिल्लक तर राहिला पाहिजे माणसाकडं. हे बघा मामी, 2 महिने नाही झाले आम्ही आत्ता गाडी घेतली नवी. बरं ती गाडी घेतली तर तुमचीच मुलगी ट्रिपला चला. अहो गाडी सुद्धा घ्यायची नव्हती, तिच्या हट्टामुळे घेतली चारचाकी. ती घेतली, ट्रिप झाली. ट्रिप झाली तर आजच काय सकाळी एसी पाहिजे. खरंच एसीची गरज आहे का हो आम्हाला? फॅन आहे ना आमच्या इथं, वरच्या मजल्यावर घर आहे, वारं येतं जातंय. आणि खूपच गरम होते तर कूलर घेतला असता आम्ही. अहो पैसा कुठं उडवायचा त्याला पण मर्यादा आहे ना.
हेच जर पैसे आज मी शिल्लक ठेवले असते, गाड्या घोड्या नसत्या घेतल्या, एसी नसता घेतला, तर तुझ्या आईलाच मदत करता आली असती ना मला. आता काय करायचं? तो एसी तर बुक करून ठेवलाय तिकडं, आणायला जावं लागेल.
माझी एवढी गरज भागवा, कारण मी कोणाच्या दारात जाऊ?
अहो तुमचं सगळं खरं आहे, पण आता मी काय करू?
हे बघा, चुकलं माझं, मला चूक कळाली माझी, पण काहीतरी करा ना हो. पप्पा लय सिरियस आहेत आणि आईने पार शेवटच्या टोकाला सांगितलंय आपल्याला, आणि तिला आपण सोडून कोण नाही हो.
तुला ह्यासाठीच मी दुपारी काय म्हणलं होतं, नको ते घेत बसलं ना की पाहिजे ते विकायची वेळ येते. आता काय करायचं?
खरंच चुकलं माझं, मी परत नाही हट्ट करणार तुमच्याकडे, काहीच चुकीचं नाही करणार.
हट्ट कर, हट्ट करू नको असं नाही म्हणत मी, पण आतरून पाहून पाय पसरावे माणसाने. ते एसीचं बुकिंग कॅन्सल करतो मी आणि माझ्या मित्राकडे बघतो आहेत का पैसे, पगार झाल्यावर देईन मी परत. आणि मामी तुम्ही रडू नका, काय काळजी करू नका, आपण आत्ताच निघू, मी पैशाची सोय करून येतो, तोपर्यंत त्यांना चहा बघ.
हा आई बस, तुला म्हणलं ना हे करते, नको काळजी घेऊ.